हाय नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखासमृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाऊ ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे संकष्ट चतुर्थी. संकष्ट चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. तशा मी कालच आगाऊ शुभेच्छा देऊन दिलेल्या होत्या, पण तरीसुद्धा आज देते. तर चला, मी साबुदाणे रात्रीच भिजत घातले होते. सर्वांसाठी मी आता साबुदाणेच बनवून घेणार आहे. तर दोन तीन जणांसाठी म्हटलं काय वेगवेगळं करू, तर मी इथं वेफर असे तळून घेतलेले. त्यानंतर या चकल्यासुद्धा अशा अशा प्रकारे वेफर चकल्या मी सर्व काही अशा तळून घेतलेल्या आहे. त्यानंतर आहे ना इथं मी आता साबुदाणे करणार आहे. या अशा प्रकारे सर्व काही वेफर चकल्या मी तळून घेतलेल्या आहे. आणि बघा साईडला तुम्हाला दिसतंय का, तीळ आणि शेंगदाणे भाजलेले मी चटणीसाठी. पण मी शेंगदाणे आत्ताच मिक्सरमधून दळून घेणार आहे, कारण मला फराळीसाठी सुद्धा लागणार आहे ना त्यासाठी. तर बघा इथं मिरच्यासुद्धा मी मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे. आणि बटाट्यांमध्ये टाकण्यासाठी बघा हे साबुदाणे रात्री भिजत घातले होते, मस्त मऊसूत भिजले जातात. आणि इथं शेंगदाण्याची कूटसुद्धा करून घेतलेली आहे मी. आणि इथं बटाटा, एक बटाटा मस्त अशा बारीक कापून ठेवलेला आहे. मला आहे ना साबुदाण्यामध्ये बटाटा खूप आवडतो, त्यासाठी मी बटाटा टाकतच असते साबुदाण्यांमध्ये. आणि मला आहे ना लाल चटणीचाच साबुदाणा आवडतो, हिरव्या चटणीचा मी कधीच करत नाही, मला आवडतच नाही तो. त्यासाठी बघा मी मिरच्या आणि सोबत खाण्यासाठी अशा मिरच्या तळून घेते मी. आणि वेफर तर मला पाहिजेच पाहिजे, त्यासाठी मी वेफर आहे ना दरवर्षी मी जास्तीचेच करून घेते. गेल्या वर्षी माझे वेफर झाले नव्हते तर खूपच अडचण येऊन गेली होती, त्यासाठी मी यावर्षी तीस किलोचे वेफर करून घेतले. दोन दोन वेळा तर ऑर्डरचेच वेफर केले मी आणि आतासुद्धा ऑर्डरचे वेफर मी करणार आहे. बटाटे घेतलेले आहे मी दहा किलो, दोन ताईंचे पाच पाच किलो, तर ते मला करायचे आहे. तर चला म्हटलं आता ऊन पण जास्तच पडतं आहे, त्यासाठी मी थोडी थांबली आहे. तर बघा मिरच्या तळून घेतल्या मी, मीठ लावून घेतलं. आज निंबू पण नाही आहे, तर साबुदाण्यांमध्ये ना निंबू खूप छान लागतो, तर दहीसोबतच आता खाऊन घेणार मी. तर मिरच्यांमध्ये टाकायला निंबू नाही आहे. तर बघा साबुदाण साबुदाण्यांमध्ये मी अशी चटणी टाकली. त्यानंतर शेंगदाण्याची कूट पण आपल्याला लागेल तेवढी टाकून घ्यायची. त्यानंतर बघा मिरच्या पण तळून झाल्या, तर मी आता आता बटाटे मस्तपैकी असा फ्राय करून घेणार आहे. तर चला यूट्यूबच्या ताईंनो, तुमची पण चतुर्थी आहे का ते मला कमेंट करून सांगा. कोण कोण धरतो चतुर्थी ते मग सुद्धा मला कमेंट करून सांगा. तर बघा बटाटे छान मस्त असे फ्राय होऊन गेले. तर मी आता इथं साबुदाणेसुद्धा टाकून घेतलेले आहे. अशा प्रकारे साबुदाणे मस्तपैकी फ्राय करून घेणार आहे मी. राकेश, मी आणि मिस्टर आम्ही तिघच जण आहेत.
राकेश म्हणला राहू दे मम्मी, मी पण साबुदाणेच खाऊन घेईल मम्मी, दुसरा काही स्वयंपाक केलेला नाही आहे. तर मला आहे ना आता फराळ वगैरे करून तुम्हाला माहिती आहे मी गपचूप बसतच नाही आणि मला दुपारी थोडा आराम पण भेटत नाही. मला आता चटणी बनवायची आहे. तर बघा राकेश पण आला, त्यालासुद्धा वाढते, मिस्टरांना वाढते. तर बघा इथं काय काय आहे, वेपर, केळी, केळी आणले राकेशने, दूध केळी आणलं राकेशने. तर बघा आता साबुदाणे दही सोबत, त्यानंतर सर्व काही मी असं वाढून दिलेलं आहे. अशा प्रकारे मी उपवासाची थाळी इथं तयार केलेली, साधी आणि सिंपल. नंतर राकेश म्हणला की दूध केळी मी नंतर खाणार म्हणे. तर कशी वाटली तुम्हाला माझी उपवासाची थाळी कमेंट करून मला नक्की सांगा. आता फराळ पण झाली आमची, सर्वांची फराळ झाली. आता राकेशला दूध केळी देते. अशा प्रकारे केली मी केळी मी इथं दोघं बापलेकांना मी आता इथं एकाच वाटीमध्ये करून घेणार आहे आणि दोन वाट्यांमध्ये त्यांना देऊन देईल. तर बघा इथं चार केळी मी असे कापून घेतलेली आहे, बारीक मस्तपैकी अशी वाटीमध्येच मी कापून घेतलेली. दोघांना आता याच्यातच देऊन देईल. थोडीशी साखर टाकलेली आहे मी, त्यानंतर थोडं दूध टाकायचे आहे आपल्याला इथं आणि दुधासोबत अशी केळी खूप छान लागते. तर चला आता हे सुद्धा दोघं बापलेकं खाऊन घेतील. तर चला मी आता इथं आहे ना चटणी बनवण्यासाठी इथं आता तीळ भाजून घेणार आहे मी. आणि ही तीळ आता कढई आहे ना छान तापून गेलेली. ही कढई भाजताना आहे ना असं परतवतच राहायचं आहे, नाहीतर ना तडतड तडतड उडते ती आणि सगळीकडे किचन ओटा सर्व भरून जातो तिळीचा. त्यासाठी मी झाकून झाकण पण ठेवून दिलेलं होतं आणि झाकण झाकूनच भाजून घेतलेली मी याला. परत तुम्हाला आता चाळताना दाखवते मी. आणि बघा अशा प्रकारे मी तीळ मस्तपैकी अशी भाजून घेतलेली आहे. चांगली खमंग अशी भाजून घ्यायची आपल्याला ही तीळ, म्हणजे आपली चटणी वर्षभर खराबच होत नाही. हे बघा अशा प्रकारे पूर्ण अशी फुगून टम्म होऊन जाते तीळ. अशा प्रकारे आपल्याला मस्त भाजून घ्यायची. तर चला मी आता एका प्लेटमध्ये ही तीळ काढून घेणार आहे.
आणि त्याचनंतर मी अशाच प्रकारे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले. आता शेंगदाणे आणि तीळ चटणीमध्ये टाकायचे मला, त्यासाठी मी असे भाजून घेतलेले. ही बघा तीळ आता गार करायला ठेवलेली आहे मी, मस्तपैकी अशी पसरून दिलेली आहे. आता बघू आपले शेंगदाणे सुद्धा इथं भाजून झालेले. हे बघा, लाईटच्या उजेडामध्ये तुम्हाला चांगले दिसत नाही ते भाजलेले, पण पूर्णपणे भाजले गेलेले आहे. आणि हे बघा आता हे सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते. बघा छानच भाजले गेले ना. तर चला आता हे गार होईपर्यंत बघा मी साहित्य कसं घेतलेले आहे. लसूण घेतलेले, पावशेर लसूण घेतलेले आणि ही पावशेर तीळ आणि पावशेर शेंगदाणे. आता हे सर्व काही साहित्य अशा प्रकारे घेतलेलं आहे मी. आता तुम्हाला मी चटणी कशी बनवते ते दाखवते. आणि वर्षभर दीड वर्षसुद्धा चांगलीच राहते ही चटणी अशा प्रकारे जर बनवली तर तुम्ही बघा.
चला आता मी बनवणार इथं खायची चटणी. तीळ शेंगदाणे तुम्हाला सर्व काही मी बॅक कॅमेराने दाखवलेलंच आहे. तीळ, शेंगदाणे, लसूण आणि चटणी. ही बघा ही चटणी मी जाडसर चक्कीवरूनच दळून आणलेली आहे. आता फक्त मला तीळ वगैरे शेंगदाणे ते टाकायचे, मीठ, तर खायची चटणी बनवायची त्यासाठी. आता आधी ही तीळ दळून घेते मी. ही बघा मस्त बारीक दळून घ्यायचं मिक्सरला. हे बघा खूप छान मस्त असं बारीक दळलं गेलेलं आहे.
आता ही एवढी शेंगदाण्याची कूट, शेंगदाण्याच होते पण बाकी फराळमध्ये टाकलेला मी, मग तेव्हा दळून घेतलं होतं. आता बघा दोन चम्मच चटणी घेते. हे बघा मस्तपैकी खायची चटणी. आता आहे ना सर्व चटणी मी असं दळून घेणार आहे. हे बघा तीळ इथं आहे ना मी पावशेर तीळ टाकली होती आणि पावशेर शेंगदाणे, तरीसुद्धा एवढी चटणी उरली बघा. तर याच्यासाठी परत मी तीळ आणली पावशेर, ते हे बघा परत एवढी तीळ लागेल तेव्हा ती चटणी खूप छान मस्त लागेल. म्हणजे अर्धा किलो तीळ झाली सर्व चटणीमध्ये. आता ही पण भाजून गार करून मग दळून घेणार. आता ही सुद्धा आता भाजून घेणार, गार करून घेणार आणि मग नंतर दळणार.
तर चला अशा प्रकारे सर्व काही चटणी मी इथं दळून घेतलेली आहे मस्तपैकी. आणि तीळ, शेंगदाणे, लसूण, तर एवढ्याशा चटणीमध्ये अर्धा किलो तीळ मला लागून गेलेली आहे आणि पावशेर शेंगदाणे, कारण की मग चटणी पण आपली तशीच खूप छान बनते आणि वर्ष दीड वर्षे जशीच्या तशी राहते. तुम्ही आहे ना अशी सुकी भाजी जर बनवली ना, नाही लसूण टाकले आणि ही चटणी टाकली ना तरीसुद्धा भाजीला एवढा छान मस्त अशी चव येते ना, तर तुम्ही परत परत बनवणार. तर ही त्यासाठी मी एवढी जास्तीची चटणी बनवून घेते.
सुक्या भाजींमध्ये टाकायलासुद्धा कामास येते. आणि आपल्याला कशी कधी कधी नाश्त्याला काही नाही राहिलं का बाजरीची भाकर मस्तपैकी टाकून घ्यायची, चटणी भुरभुरावून घ्यायची, वरून थोडं तेल गरम करून टाकून घ्यायचं, एक कांदा फोडून घ्यायचं, मस्त सर्व करायचं. अशा प्रकारे ही चटणी आपल्याला खूप कामास येते, त्यासाठी मी ही बनवून घेतलेली. तर चला सर्व ताईंनो, आज पुरता माझा हा एवढाच व्हिडिओ. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.